आई माफ कर पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर अभ्यास आम्ही करताना आई तुझं व्हॉट्सअप चालू असतं रोज नवा स्टेटस तुझ्या मो मोबाईलवरती दिसत जेवण करताना बाबांचं चा फेसबुक चालू असतं आणि कमेंट करता करता बाबांचा फोटोही भरलेला असत अहो बाबा जिज्ञासू वय बाबा आमचं प्रत्येक गोष्ट जाणून घेणं हेच काम आमचं मग दिवसभर जे तुमच्या हातात दिसत ते, ले ते मोबाईल देता ते ही लगेच शांत बसत नवं जग केला त्याच्यामध्ये दिसत ते, ते, ते यंत्र गाजत वाजत खेळवत हसवत नाचवत आणि कवळ्या वयात नको नको ते दृश्य दाखवतो आणि ते ते दृश्य बघून आम्ही आनंदी होतो आई वेळे झोपले की त्यांचा गुपचूप मोबाईल घेतो कधी कधी व्हिडिओ बघण्यातच आमचा वेळ जातो याची साधी भनकही तुम्हाला लागत नाही याची तुम्हाला साधी भनक सुद्धा लागत नाही कारण ऑनलाइनच्या जगात तुम्ही कधी ऑफलाईन वागत नाही गोळे आम्ही अस्वस्थ तुम्ही, तुम्ही होणारे दिवसभर आमच्यासाठी कष्ट करणारे तुम्हीच पण आज तुमच्या आणि आमच्या मध्ये एक दरी पडली आहे मोबाईल नावाची व्याधी सगळ्यांनाच जडली आहे पण लवकरच या वेळा पाहिजे आणि आजी आजोबांचा हात दिला पाहिजे मोबाईल नाही मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारा माझा शिवा कळायला पाहिजे आणि स्वराज्य टिकवण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होत असताना असंही यातना सहन करणारा माझा शंभू राजा कळाला पाहिजे माझा शंभू राजा कळाला पाहिजे आणि परिस्थिती नसताना गरिबी असताना पाव खाऊन अभ्यास करणारा वया देशाच्या सर्वात मोठं संविधान मिळणारा माझा बाबासाहेब कळायला पाहिजे माझा बाबासाहेब कळायला पाहिजे आई मोबाईल करण्याआधी त्याला राम कृष्ण कळाला पाहिजे मोबाईल करण्याआधी त्याला राम कृष्ण कळाला पाहिजे म्हणून म्हणते आई माफ कर पण ता मोबाईल जरा ऑफ कर पण ऑफ कर वा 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 काय म घाई किती नादर कैता म्हणला ही कैता सगळ्या माय बापांना ऐकाव लेकरायनं शिकाव हाय की नाही आयास कोण शिकेल मा तुला हे बाबांनी काय नाव बाबाच नादरशी केले मा बाबानं तुला हाय की नाही मी नंतर बाजारला गेले तुला चॉकलेट आणतो हा मा वागा okay? किती नादर म्हणली कैता